आजची रेसिपी आहे कुरकुरे चाट. भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. तर मी कुरकुरेचं पाकिट एक घेतलेलं आहे मोठं. ते दिसायलाच मोठं दिसतं पण ते कुरकुरे मात्र थोडेच असतात. आता त्याच्यावरती ना बारीक टोमॅटो कट केलेला घालायचा आहे. आता घालू कांद्याची पात, तीसुद्धा कवळी पात मिळते ना ती घालायची आहे. आता घा त्याच्यामध्ये ना बारीक कांदा, कांदा देखील त्याच पातीचा घेतलेला आहे कट करून. आणि चवीला इतकी भन्नाट लागते ना. थोडीशी आता आपण त्याच्यावरती आणखीन थोडीशी कांद्याची पात घालायची आहे. दोन चमचे चिंचेची चटणी घालायची आहे. चटपटीत आपल्याला ही चाट बनवायचं आहे म्हटल्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि आता ग्रीन चटणी घालून घेऊ दोन चमचे त्याच्यावरती. म्हणजे भेळची जी टेस्ट येते त्या ह्या चटपटीत चाटला टेस्ट येते. नक्की करून बघा आणि खाऊन बघा. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता त्याच्यावरती ना गोड दही घालायचे आहे. गोड दहीमुळे खूप छान टेस्ट येते आणि लहानापासून मोठ्यांना सर्वांनाच असं चटपटीत खायला आवडतं. वरून थोडीशी आता टोमॅटो सॉस घालायचे आहे. आणि इतकी करायला देखील सोपी आणि खायला देखील मस्त. आणि चाट म्हटलं की प्रत्येकाला हवाहवासा वाटतो आणि क कमी साहित्यामध्ये बनतं. तर आता वरून बारीक शेव घातलेले आणि मस्त आपला चाट तयार झालेला आहे. नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.